श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दांनी भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो आणि यंदा या वर्षी म्हणजे 2024मध्ये बुधवारी 10 एप्रिल रोजी आहे. स्वामी समर्थ महाराज हे गाणगापूरच्या श्री नरसिंह सरस्वतींचे अवतार मानले जातात. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रानुसार भगवान दत्तात्रेयांनी 3 अवतार घेतले. पिठापुरम येथील श्रीपाद श्रीवल्लभ, गाणगापूर येथील नरसिंह सरस्वती आणि अक्कलकोटात श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या रूपात त्यांनी भक्तांना दर्शन दिले. कोणाला श्री विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले, तर कुणाला श्री भगवान विष्णूंच्या स्वरूपात, तर कुणाला भगवती देवीच्या रूपात महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखविल्या. आणि म्हणूनच आपल्याला आज स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींना हाच नैवेद्य दाखवायचा. त्याचबरोबर आपल्याला आपल्या इच्छापूर्ती करता काही सेवा देखील करायच्या आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्या जे नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला स्वामी महाराज देणार आहेत. अतिशय उच्च कोटीच्या ह्या सेवा आहेत. त्याचबरोबर कोणता नैवेद्य दाखवायचा ह्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामी सूत महाराजांनी सुरू केला. ज्यावेळी स्वामी सूत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामी सूत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींनी उत्तर दिले, माझं बाळ मी सदेह प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव साजरा करत आहे. आणि आपल्याला सुद्धा मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या जल्लोषाने स्वामींच्या प्रकट दिनाची तयारी करायची. आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, म्हणजे तुम्हाला पहाटे 4 वाजता उठायचं आहे आणि त्यानंतर स्नान करून आपल्याला विधिविधानपूर्वक swaminchipooja आणि सेवाही करायची आहे. आपल्याला स्वामींच्या 11 माळी जप करायचा आहे. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे आहे. गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचायचा आहे. अशा प्रकारे सेवा ह्या आपल्याला संपूर्ण दिवसभरामध्ये करायच्या आहेत.
त्याचबरोबर स्वामींना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला जर तुमच्याकडे हिना अत्तर नसेल तर आजच्या दिवशी तुम्ही आवर्जून ते घेऊन या आणि स्वामींना ते आपल्याला लावायचे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये मोरपीस नसेल तर ते सुद्धा तुम्हाला आजच्या दिवशी घरी घेऊन यायचं आहे. मोरपीस घरी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारा वास्तुदोष तर दूर होतोच होतो, पण त्याचबरोबर आपल्यावर सर्व देवी देवतांची कृपाही होत असते आणि ह्या मोरपिसाने आपल्याला आपल्या स्वामींची नजरसुद्धा काढायची आहे. त्याचबरोबर स्वामींना पिवळ्या चाफ्याची फुलं अतिशय प्रिय आहेत. जर शक्य असेल तर आवर्जून आपल्या घरी घेऊन या आणि स्वामींना अर्पण करा. आता जर काही कारणास्तव तुम्हाला पिवळ्या चाफ्याची फुलं नाही भेटली तर स्वामींना पिवळ्या झेंडूची फुलंसुद्धा प्रिय, ती अर्पण केली तरीही चालणार आहेत. जर आपल्याला असं वाटत असेल की आपली एखादी इच्छा आहे जी बराच वेळपासून पूर्ण झाली नाही, आपण खूप मेहनत करतो ती पूर्ण करण्याकरता कष्ट करतोय, तरीसुद्धा ती इच्छापूर्ती आपली होत नसेल तर आजच्या दिवसापेक्षा कोणताही शुभ दिवस असू शकत नाही. आपल्याला काय करायचं आहे, मनातल्या मनात आपल्याला संकल्प करायचा, स्वामी महाराजांना आपल्या मनातली इच्छा जी आहे ती बोलून दाखवायची आणि त्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांचा naamjap करायचा. 11 माळी आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करायचा आहे. स्वामींना रुद्राक्षाची माळ अतिशय प्रिय आहे. जर हा naamjap आपण रुद्राक्षाच्या माळीवर केला तर त्यामुळे स्वामी महाराज आपल्यावर फारच लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा ते पूर्ण करत असतात. त्याचबरोबर आपल्याला आजच्या दिवशी, तसं तर आपण दररोजच तारक मंत्राची सेवा ही करत असतो, पण आजच्या दिवशी विशेषतः आपल्याला ही सेवा करायची आहे. तारक मंत्राची सेवा कशी करायची ह्याच्याबद्दल माझ्या चॅनलमध्ये मी व्हिडिओ टाकलेला आहे, तरी अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. आपल्याला आसनावर बसायचं आहे, एक ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यावर आपला उजवा हात जो आहे तो ठेवायचा आहे आणि आपल्याला तारक मंत्र हे बोलायचं आहे. तुम्ही 1 वेळा बोलू शकतात, 3 वेळा बोलू शकतात, 11 वेळा बोलू शकतात, 21 वेळा बोलू शकतात, 51 वेळा बोलू शकतात किंवा 108 वेळा. तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला जेवढा जास्त वेळा तारक मंत्र बोलता येत असेल तेवढा तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते अभिमंत्रित होतं. जेव्हा आपण हे तारक मंत्र बोलणार आहे त्याचबरोबर आपल्याला अगरबत्तीसुद्धा लावून ठेवायची. जेव्हा ह्या अगरबत्तीची विभूती पडते ती विभूतीसुद्धा आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायची आणि हे अभिमंत्रित पाणी जे तीर्थ म्हणून आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला प्यायला हे द्यायचं आहे. ह्यामुळे आपल्या प्रत्येक सदस्यावर घरातल्या कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येणार नाही, आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याची भरभरून प्रगतीही होत असते. तर ह्या आता काही सेवा आहेत ज्या आपल्याला आवर्जून आजच्या दिवसामध्ये करायच्या आहेत. आता आपण जाणून घेऊया स्वामींना प्रिय असणारे नैवेद्य कोणते. तर सगळ्यात पहिली गोष्ट जी स्वामींना अतिशय प्रिय आहे ते म्हणजे बेसनचे लाडू. जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून घरी बेसनचे लाडू बनवा आणि ते स्वामी महाराजांना तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करा. त्याचबरोबर जर तुमच्या इथे स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल तर आवर्जून तिथे मठामध्ये हे बेसनचे लाडू घेऊन जा आणि येणाऱ्या जाणाऱ्या स्वामी भक्तांना प्रसाद बनवून ते वाटप करा.
दुसरी वस्तू जी स्वामींना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे पुरणपोळी. जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून पुरणपोळी बनवा आणि स्वामींना त्याचा नैवेद्य दाखवा. जर तुम्हाला बेसनचे लाडूसुद्धा बनवणं शक्य नाही झालं, पुरणपोळी बनवणं शक्य नाही झालं, तर तुम्ही अगदी साध्यात साधं वरण भात भाजीचा नैवेद्य जरी स्वामींना दाखवला तरी स्वामी महाराज अतिशय प्रसन्न होतात. जर तुम्ही वरण भात भाजीचा नैवेद्य बनवणार असतील तर त्यामध्ये तुम्हाला आवर्जून घेवड्याची भाजीही बनवायची आहे, कारण घेवड्याची भाजी जी आहे ती स्वामींना अतिशय प्रिय आहे. तर हे जे नैवेद्य आहेत जे स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहेत, आजच्या दिवशी आवर्जून बनवा आणि स्वामी महाराजांना हा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याची माहिती मिळेल, प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.